नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व बदल जाणून घेणार आहोत. टोटल 7 बदल यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला 1 जुलैपासून सुरुवात झाली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. यातील अटी शर्तीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम शिथिल झाल्याचं सांगितलेलं आहे. यामध्ये आपण हे सर्व नियम आता पाहणार आहोत. यामध्ये वयाची मर्यादा असेल किंवा उत्पन्नाची अट असेल ती शिथिल करण्यात आलेली आहे. तर चला आपण एक एक करून सारे नियम जे बदलले गेलेले आहेत ते पाहूया. तर यामध्ये सर्वप्रथम सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ती 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. तर आता या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत आहे. म्हणजेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. हे आपली पहिली अट होती. त्यानंतर नवीन जो बदल आहे, दुसरा मुद्दा, यामध्ये या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड चालेल, मतदार ओळखपत्र चालेल, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र चालेल किंवा जन्मदाखला, या चारहीपैकी कोणतेही एक ओळखपत्र जरी तुमच्याकडे असेल तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. बदल तिसरा आहे, अगोदर 5 एकर शेतीची अट जी होती ती सांगण्यात आली होती, पण आता सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. बदल चौथा आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी आता 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिला ह्यासाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर पुढचा जो बदल आहे, समजा परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या तिन्हीपैकी कुठलेही एक ग्राह्य धरण्यात येणार आहे.
त्यानंतर पुढचा नियम आहे पहा, रुपये 2.5 लाख उत्पन्न दाखला जर उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे रेशन कार्ड आहे किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. आता शेवटचा म्हणजे सातवा बदल आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला, म्हणजेच अविवाहित महिला असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे 7 नियम जे आहेत, हे 7 बदल यामध्ये करण्यात आलेले आहेत. तर ह्या बदलानुसार आता आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अप्लाय करायचा आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन कसं अप्लाय करणार आहोत ते आपण पाहणार आहोत. धन्यवाद.